नमस्कार. आज आपण एका मोठ्या म्हणजे खूप मोठ्या ऐतिहासिक मोहिमेचा मागावा घेणार आहोत.
नमस्कार.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे शहात्तर ते साधारण सोळाशे अठ्ठ्याहत्तर दरम्यान केलेली दक्षिण दिग्विजय मोहीम. आपल्याकडे आहेत काही लेख आणि नोंदी याबद्दलच्या.
हो.
आणि आपला उद्देश आहे महाराजांची दूरदृष्टी, त्यांची रणनीती आणि विशेषतः जिंजी किल्ल्याचं महत्त्व समजून घेणं.
अगदी.
चला तर मग जरा खोलवर शिरूया यात. पहिला प्रश्न जो मनात येतो तो म्हणजे राजाभिषेकानंतर महाराजांनी दक्षिणेकडे लक्ष का बरं वळवलं? काय विचार होता यामागे?
हो, हा महत्वाचा प्रश्न आहे. कारणं पण तशीच मोठी होती. म्हणजे बघा, एक तर औरंगजेबाचं संकट उत्तरेतून घोंगावत होतंच.
हं.
त्याची चाहूल महाराजांना लागली होती. मग दुसरं म्हणजे दक्षिणेतली जी आदिलशाही होती, तिची आर्थिक आणि लष्करी ताकद कमी करणं गरजेचं होतं.
अच्छा.
म्हणजे तिथला तो संपन्न प्रदेश आणि मुख्य म्हणजे तिथून येणारे चांगले लढाऊ घोडे, त्यावर नियंत्रण हवं होतं.
आणि तिसरं कारण?
तिसरं म्हणजे त्यांचे वडील शहाजीराजे, त्यांची जहागीर तिकडे होतीच, त्या प्रदेशावर आपला हक्क सांगणं.
हो, बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं मला वाटतं स्वराज्याला एक काय म्हणतात त्याला, सुरक्षित भौगोलिक खोली देणं, स्ट्रॅटेजिक डेप्थ.
Strategic depth.
म्हणजे जर कधी उत्तरेकडून दबाव वाढला तर दक्षिणेत एक आधार हवा.
अगदी बरोबर.
तिथे जाऊन लढाई चालू ठेवता यावी यासाठी.
समजलं. म्हणजे एकाच वेळी अनेक आघाड्यांवर विचार होता.
हम्म.
मग ही एवढी मोठी मोहीम यशस्वी करण्यासाठी त्यांनी काय पावलं उचलली?
हां.
मित्रपक्ष कसे निवडले?
इथे तर महाराजांची कमाल मुत्सद्देगिरी दिसते. एकाच वेळी दोन पातळ्यांवर काम केलं त्यांनी.
कसं काय?
एकीकडे मुघल सुभेदार होता दक्षिणेत बहादूर खान, त्याच्याशी तात्पुरता एक करार केला तटस्थतेचा.
अच्छा, म्हणजे उत्तरेकडची बाजू शांत ठेवली.
हो, आणि दुसरीकडे दक्षिणेतलं एक मोठं राज्य म्हणजे गोवळकोंडा, तिथल्या कुतुबशहाशी मैत्रीचा तह केला.
अरे वा.
आणि हा तह खूप महत्वाचा ठरला, कारण यातून मोहिमेसाठी लागणारा पैसा मिळाला, रसद मिळाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किल्ले जिंकण्यासाठी आवश्यक असलेला मोठा तोफखाना मिळाला.
म्हणजे आर्थिक आणि लष्करी दोन्ही मदत मिळाली.
अगदी. हैदराबाद म्हणजे तेव्हाचं भाग्यनगर, तिथे त्यांचं जे स्वागत झालं, तो तह, हे सगळं त्याचे पुरावे आहेत.
कमाल आहे. एका बाजूला शत्रूला शांत ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूला मित्राकडून रसद मिळवायची. जबरदस्त. बरं, मग हे सगळं झाल्यावर प्रत्यक्ष मोहीम कशी पुढे सरकली? काय महत्वाचे टप्पे होते?
मोहीम सुरू झाल्यावर मला वाटतं पहिला महत्त्वाचा टप्पा होता कोप्पलजवळची येलबुर्गाची लढाई.
येलबुर्गा.
हो, तिथे आपले सरदार हंबीरराव मोहिते यांनी आदिलशाहीच्या मियाना बंधूंना हरवलं. त्यामुळे दक्षिणेचा दरवाजाच एक प्रकारे उघडला गेला, सुरक्षित झाला.
त्यानंतर महाराजांनी जी चाल खेळली ती विलक्षण होती. जिंजीचा किल्ला.
जिंजी? ऐकून आहे या किल्ल्याबद्दल.
हो ना, तो अभेद्य किल्ला त्यांनी कुठलाही रक्तपात न करता, म्हणजे मोठी लढाई न करता, फक्त मुत्सद्देगिरीने जिंकला.
काय सांगताय?
हो, मे सोळाशे सत्याहत्तरमध्ये आदिलशाही किल्लेदार होता नसीर मुहम्मद, त्याच्याकडून किल्ला ताब्यात घेतला.
आश्चर्य आहे.
आणि तो किल्ला म्हणजे काय, तीन मोठ्या टेकड्या, राजगिरी, कृष्णगिरी, चंद्रायन दुर्ग आणि प्रचंड तटबंदी. इंग्रजांनी त्याला पूर्वेचा ट्रॉय म्हटलंय.
पूर्वेचा ट्रॉय! बापरे, केवढी मोठी पदवी आहे ही.
हो ना. मग जिंजीनंतर वेल्लोरचा किल्ला, त्याला तर जवळपास चौदा महिने वेढा द्यावा लागला, तोही जिंकला.
अच्छा, पण महाराजांनी फक्त किल्ले जिंकण्यावरच भर दिला की तिथे काही प्रशासन वगैरे पण सुरू केलं? स्वराज्याची काही मूल्य रुजवली का?
नक्कीच, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. नुसते किल्ले जिंकून काय उपयोग? तिथे त्यांनी लगेच स्वराज्याचं प्रशासन उभं केलं.
कसं काय?
रघुनाथ पंतांसारख्या हुशार आणि अनुभवी माणसाला त्या प्रदेशाचा राज्यपाल नेमलं. नवीन सैन्य भरती गेली.
हम्म.
काही जे निरुपयोगी किल्ले होते ते पाडले, महत्वाचे किल्ले जसे नारगुंड, गजेंद्रगड ते दुरुस्त केले किंवा नव्याने बांधले. जिंजीची तटबंदी तर अजून मजबूत केली.
म्हणजे सगळी व्यवस्था लावली.
हो, आणि यापलीकडे दोन गोष्टी मला खूप महत्वाच्या वाटतात. एक म्हणजे त्यांनी डच व्यापाऱ्यांशी जो करार केला, त्यात त्यांना गुलाम खरेदी विक्री करायला सक्त मनाई केली.
हो.
त्या काळात हे खूप मोठं पाऊल होतं.
खरंय, त्या काळात तर गुलाम व्यापार जोरात होता.
अगदी. आणि दुसरा म्हणजे तिरुवन्नामलईसारख्या ठिकाणी जी शिव आणि विष्णू मंदिरं आदिलशाहीने पाडली होती ती त्यांनी परत उभी केली.
अरे वा!
आणि तिथली जी कार्तिक दीपम नावाची जुनी धार्मिक परंपरा थांबली होती ती परत सुरू केली.
म्हणजे लष्करी विजयाबरोबरच प्रशासकीय आणि सामाजिक बाजू पण सांभाळली. थक्क करणार आहे हे सगळं.
हो ना.
मग या मोहिमेचा आणि विशेषतः या जिंजी किल्ल्याचा खरा वारसा काय? म्हणजे त्याचं महत्त्व कधी जास्त जाणवलं?
याचं खरं मोल कळलं ते महाराजांच्या नंतर. म्हणजे बघा, जेव्हा औरंगजेब सगळी ताकद घेऊन स्वराज्यावर चालून आला आणि राजधानी रायगडाला वेढा पडला, तेव्हा महाराणी येसुबाईंनी छत्रपती राजाराम महाराजांना कुठे पाठवलं तर जिंजीला.
हो. हां. अच्छा, तिथे सुरक्षित राहतील म्हणून.
अगदी.
हां.
आणि पुढची जवळजवळ आठ वर्ष, सोळाशे नव्वद ते सोळाशे सत्त्याण्णव पर्यंत मुघलांचा प्रचंड वेढा जुल्फिकार खानाच्या नेतृत्वाखाली जिंजीला पडला होता.
हां. आठ वर्ष.
हो, पण जिंजी लढली. ती मराठ्यांची तिसरी राजधानी बनली, स्वातंत्र्य युद्धाचं केंद्र बनली.
म्हणजे महाराजांनी तयार केलेला आधार कामी आला.
बरोबर. यामुळे झालं काय की मुघलांची मोठी फौज दक्षिणेत अडकून राहिली आणि मग मराठ्यांना मोकळ्या मैदानात गनिमी कावा करायला सोपं गेलं.
हम्म.
आणि हेही महत्वाचं की केलाडीच्या राणी चन्नम्मासारख्या स्थानिक राजांनी राजाराम महाराजांना जिंजीला पोचायला मदत केली होती. हे सगळं महाराजांच्या दूरदृष्टीमुळेच शक्य झालं.
खरंय. म्हणजे एकंदरीत ही दक्षिण दिग्विजय मोहीम म्हणजे फक्त एक लष्करी विजय नव्हता अजिबात. सद्देगिरी आणि प्रशासकीय कौशल्य या सगळ्याचं प्रतीक होती. आणि जिंजीनं तर नंतर इतिहास घडवला.
अगदी बरोबर. या मोहिमेने आदिलशाहीला खूप कमजोर केलं, स्वराज्याचा विस्तार केला आणि खरं तर भविष्यातल्या मोठ्या मराठा साम्राज्याचा पाया घातला असं म्हणायला हरकत नाही.
आजच्या या चर्चेतून खरंच आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या दक्षिण मोहिमेचे कितीतरी पैलू पाहिले. जाता जाता एक विचार येतो मनात, जर महाराजांनी तेव्हा इतका पुढचा विचार करून हा दक्षिणेकडचा भक्कम किल्ला हा आधार तयार केला नसता, तर मराठ्यांच्या इतिहासाचं चित्र कदाचित किती वेगळं असतं, नाही का?
हम्म. हं.
यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.
नक्कीच खूप वेगळं असतं.